पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर देखील या ठिकाणी आपण लागलेला पाहतोय. अंतिम थराकडे या ठिकाणी वाटचाल करत असताना गोविंदा पथक आपण पाहतोय. एक निश्चितपणे कसरतीचा खेळ आहे आणि इथे मात्र पुन्हा एकदा यशस्वी. क्या बात आहे, जबरदस्त असा हा आपण या थरांची रचना केली गेली आणि नक्कीच इथे काहीच ठिकाणावर मात्र या ठिकाणी गोविंदा पोहोचलेला आहे. या जबरदस्त या ठिकाणी आपण
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या शेजारचं गाव कोकण, गोविंदा पथक कोकण, आज आम्ही रेवदंडेला आलो आहोत. रेवदंडा मित्रांनो सराव शिबिर आहे, गोविंदाचं थर लावण्याचं सराव शिबिर आयोजित केलेलं आहे. तर मित्रांनो, आज किती थर लावणार? तर मित्रांनो पाच थर लावतील, पाच थर यांचे कंप्लीट लागतात आणि सहाला हे ट्राय करतील. मागच्या वेळेला अलिबागला सुद्धा गेलेले, पण व्यवस्थितरित्या काही थर लागले नाही. आता पाहू पाहू आपण ह्या व्हिडिओमध्ये की थर व्यवस्थितरित्या लागतात का.
या ठिकाणी ॲडव्होकेट आदरणीय दीपाली भोई यांच्या शुभहस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात आलं आणि हा देखील यशस्वी गोविंदा आपण पाहिला. पाच थरांची सलामी, अर्थातच दही हंडी फोडून सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं यशस्वी इकडे मार्ग वाटचाल करत असताना आपण पाहिलं पुढच्या फेरीमध्ये पात्र ठरलेला आहे. चला पुढील गोविंदा पथक आहे श्री साई सेवक गोविंदा पथक आक्षी. चेंढरे गोविंदा पथक यांचा या ठिकाणी बक्षीस वितरण वितरण करण्यासाठी अमित म्हात्रे आपणास विनंती करणार आहे आपल्यासोबत. हे पुढे या ना, पुढचं व्यासपीठ खास आपल्यासाठी आहे. तिथे आपण तिथे चला, तिथे सुद्धा आपण उभे राहायचं आहे, आपण तयार राहायचं आहे. मैत्री ग्रुप गोविंदा पथक चालू गोविंदा पथकाच्या सलामीनंतर मात्र साई सेवक गोविंदा पथक आक्षी मात्र प्रयत्न करणार आहे. थरावर थर या ठिकाणी गोविंदा पथकाच्या माध्यमातून रचले जातात आणि यशस्वी होण्यासाठी प्रत्येक गोविंदा पथक आपल्या अर्थात शक्तीनं, युक्तीनं आणि अर्थात आपल्या साहसी वृत्तीनं या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी सातत्यानं मात्र प्रयत्न करणार आहेत. पहिल्या थराच्या यशस्वीतेनंतर दुसऱ्या थराकडे या ठिकाणी वळतोय तो म्हणजे साई सेवक गोविंदा पथक आक्षी. अर्थात अलिबाग येथे देखील गोविंदा पथकांच्या प्रो गोविंदा शिबिरामध्ये देखील आक्षी संघानं त्या ठिकाणी यशस्वीरित्या सहा थर रचले होते. आता मात्र या ठिकाणी पाच थरांची यशस्वीता आक्षी संघाच्या माध्यमातून या ठिकाणी रचली जाणार का?
सुंदर क्षण आपल्याला पाहायला मिळतात, नेत्र दीपक. कारण अशी हंडी मित्रांनो ह्यापूर्वी आपण मुंबईमध्ये ठाण्यामध्ये होत असताना पाहायचो, आता मात्र अनेक ठिकाणी अलिबागमध्ये देखील अशा सराव शिबिराच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर, पाचवा थर देखील या ठिकाणी आपण पुढे जात असताना पाहतोय. एक दोन तीन चार. साईबाबांचा आशीर्वाद नक्कीच घेऊन या ठिकाणी साई सेवक, साईची सेवा करणारी या ठिकाणी सर्व आमचे गोविंदा पथक या ठिकाणी उपस्थित झाले. एक दोन तीन चार पाचव्या थरांचे क्या बात. या ठिकाणी निश्चितपणे ही हंडी मात्र अर्थातच फोडले गेले ती साई सेवक अक्षी ह्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून सुंदर अशा गणवेशामध्ये, एक रंगी गणवेशामधून या ठिकाणी या गोविंदा या पथकानं मात्र हंडीला सलामी दिलेली आहे, हंडी देखील फोडलेली आहे. आपण खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये आपण क्वालिफाय झालेला आहात, पुढच्या फेरीमध्ये आपण प्रवेश घेतलेला आहात. बघा खूप गोविंद या ठिकाणी जवळपास वीसच्या वरती गोविंदा पथक या ठिकाणी आलेले आहे. पुढील गोविंदा पथक असेल मैत्री ग्रुप गोविंदा पथक. ओके, मैत्री ग्रुप गोविंदा पथक आपण तयार करायचं आहे.
अक्षी साखर गावात मोठ्या जल्लोषात, अक्षी साखर गावात मोठ्या जल्लोषात.
मैत्री ग्रुप गोविंदा पथक आलाय का? चूल आणि मूल सांभाळणारी स्त्री खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते आहे, एक कार्यक्षम महिला म्हणून. आणि आज अशा या साहसी खेळामध्ये देखील महिला खऱ्या अर्थानं पुढे येत असताना पाहतोय मी सदर असतात. आणि आज गोविंदाच्या या सराव शिबिरासाठी देखील या ठिकाणी उपस्थित, त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करतो, धन्यवाद देतो. विठ्ठल रखमाई कुंट्यांची गोटी आपण तयार राहायचं आहे. विठ्ठल रखमाई कुंट्यांची गोटी, तदनंतर होणारा गोविंदा पथक या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून अर्थात आपल्या सर्व माता भगिनींचं, महिला भगिनींचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यांचं देखील खऱ्या अर्थानं आपण मनोबल वाढवायचं आहे. नक्कीच एक सुंदर आणि चांगला प्रयत्न नेहमीच आपण ह्या गोविंद पथकाच्या माध्यमातून पाहिला. अलिबाग या ठिकाणी देखील सलामी त्यांच्या माध्यमातून देण्यात आली. भोनंग या गावातील सर्व आपण महिलांना पाहतोय आज विशेष थरांच्या माध्यमातून सलामी देण्यासाठी सज्ज झाल्यात. मित्रांनो, ही खरी ताकद आहे, स्त्री शक्तीची ताकद आहे, अर्थात नारी शक्तीची ही ताकद आहे. आणि आता मात्र या ठिकाणी यशस्वीरित्या ही हंडी फोडत असताना आपण गोविंदा पाहतोय आणि नक्कीच या ठिकाणी यशस्वी हंडी, बोला गणपती बाप्पा. नक्कीच पुन्हा एकदा धन्यवाद देणार आहोत, अभिनंदन देखील करणार आहोत. एका सुंदर अशा हंडीचं प्रदर्शन आपण पाहिलं.
जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी. अर्थात अशा स्त्रियांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून, भगिनींच्या माध्यमातून ही हंडी देखील या ठिकाणी फोडली गेली. अर्थात त्यांचं देखील मनस्वी डीजे ऑन. अनेक गोविंदा पथक या ठिकाणी सज्ज झालेली आहेत. पाचची सलामी आपल्याला लावायची आहे.
घाबरू नको, घाई करू नको, हंडी भेटली पाहिजे आपल्याला.
कदाचित एखादा गोविंदाला आम्ही बोलत असताना जर काही प्रॉब्लेम येत असेल तर आम्हाला सांगायचं आहे.
नंतर जातात घ्या. तू याच्या मागं होतास ना, बरोबर आहे.
हंडी खाली घ्यायची का? हा, ती आम्ही घेणार, मग आम्ही थांबू. तुम्ही त्याच्या अंदाजानुसार आपल्याला लावायची रचना करायची आहे. Okay, start. या ठिकाणी आपण पाहतोय कोकण पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर देखील या ठिकाणी आपण लागलेला पाहतोय. अंतिम थराकडे या ठिकाणी वाटचाल करत असताना गोविंदा पथक आपण पाहतोय. एक निश्चितपणे कसरतीचा खेळ आहे आणि इथे मात्र पुन्हा एकदा यशस्वी. क्या बात आहे, जबरदस्त असा हा आपण या थरांची रचना केली गेली आणि नक्कीच इथे गोविंदा पथक कोकण मात्र यशस्वीतेच्या बाजूने.
शिवछत्रपती महाराजांचा.
कदाचित एखादा गोविंदाला आम्ही बोलत असताना जर काही प्रॉब्लेम येत असेल तर आम्हाला सांगायचं आहे. हंडी खाली घ्यायची आहे का? हा, ती आम्ही घेणार, मग आम्ही थांबू. तुम्ही त्याच्या अंदाजानुसार आपल्याला लावायची रचना करायची आहे. या ठिकाणी आपण पाहतोय कोकबण, पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर देखील या ठिकाणी आपण लागलेला पाहतोय. अंतिम थराकडे या ठिकाणी वाटचाल करत असताना गोविंदा पथक आपण पाहतोय. एक निश्चितपणे कसरतीचा खेळ आहे आणि इथे मात्र पुन्हा एकदा यशस्वी. क्या बात आहे, जबरदस्त असा हा आपण या थरांची रचना केली गेली आणि नक्कीच इथे गोविंदा पथक कोकबण मात्र यशस्वीतेच्या बाजूने. या बक्षिसाचं वितरण करायचं आहे. पुढील गोविंदा सहित बाळगोपाळ गोविंदा पथक सडकोली आणि त्याच्यानंतर जय हनुमान गोविंदा पथक सहाणगोठी आपण देखील तयार राहायचं आहे. बाळगोपाळ गोविंदा पथक सडकोली आपण तयार आहात का? धन्यवाद. या ठिकाणी स्वागत असेल, आपल्यासाठी शुभेच्छा असतील सर्व रसिक प्रेक्षकांच्या माध्यमातून, सर्व गोविंदांच्या माध्यमातून. आपल्याला पाहायचं आहे कारण निश्चितपणे विठ्ठल रखुमाई कुंट्यांची गोठी. Okay, thank you. आता मी काय बोलत नाहीये कारण ओके टाइम स्टार्ट होतोय. दोन मिनिटं आपल्यासाठी असतील. दोन मिनिटांचा कालावधी आपल्यासाठी दिलेला आहे. रचना आपली तितकीच महत्वाची आहे कारण सहावा थर. Okay, one two three start. हा बाजूच्यांनी गोविंदाने जरा आपण सहकार्यशील भावना म्हणून अगदी त्या शिडीच्या मध्ये नका, हा मग त्यांना डिस्टर्ब होता का नाही, शिडीच्या बाजूला.
पहिला, दुसरा, तिसरा, एक, दोन, तीन. संयम हाच गुरु आहे. संयमी वृत्तीनं या ठिकाणी खूप जबरदस्त आणि सुंदर या ठिकाणी क्या बात है. रिस्क घ्यायची की नाही घ्यायची सर्व डिपेंड आपल्या टीम वर्कवर या ठिकाणी अवलंबून आहे. निश्चितपणे आपण विठ्ठल रखुमाई गोविंदा पथक कुंठ्यांची गोठी ह्या संघासाठी खऱ्या अर्थानं जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर एक सुंदर प्रयत्न विठ्ठल रखुमाई कुंठ्यांची गोठी या संघाच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी करण्यात आलं. विठ्ठल रखुमाई कुंठ्यांची गोठी या संघाच्या जिद्दीसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया मित्रांनो. यश आणि अपयश या नंतरच्या गोष्टी आहेत, परंतु यशस्वीरित्या या ठिकाणी त्यांनी सुंदर खंडाळे गावदेवी गोविंदा पथक खंडाळे, सॉरी बापदेव गोविंदा पथक खंडाळे सज्ज झाले.
जाम टाइम गेला.
काहीच फुटांवर मात्र या ठिकाणी गोविंदा पोहोचलेला आहे. या बाद जबरदस्त या ठिकाणी आपण दणका पाहिला. या बाद बापदेव गोविंद पथक खंडाळे अखेर आजच्या ह्या गोविंदा पथकामध्ये यशाची आणि मानाची हंडी मात्र या ठिकाणी आपण पाहिली आहे.
मागाया माझ्या एकवीरा माऊलीला यंदा आमदार होऊ दे आमचे छोट. सदा गो असू दे छाया आई तुझ्या ग कृपेची, जनसेवा घडावी त्याचे हातून ही मागणी जनतेची. हो त्याव सदा गो असू दे छाया आई तुझ्या ग कृपेची, जनसेवा घडावी त्याचे हातून ही मागणी जनतेची. सारा जमलाय कोळीवाडा विनवणी कराया माऊलीला, सारा जमलाय कोळीवाडा विनवणी कराया माऊलीला, यंदा आमदार होऊ दे आमचे छोटम शेठला, यंदा आमदार होऊ दे आमच्या छोटम शेठला, आमदार होऊ दे आमचे छोटम शेठला.
आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ यांच्या माध्यमातून या ठिकाणी फोडली जाणार. गोविंदा मात्र या ठिकाणी आपण पाहतोय थरांवर उभा राहून. ओ तरी सावकाश.
आलो मागण मागाया माझे एकवीर माऊलीला, आलो मागण मागाया माझे एकवीर माऊलीला, यंदा आमदार होऊ दे आमच्या छोटम शेठला.
तर मित्रांनो, तुम्हाला सराव शिबिराची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करा आणि कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल बजरंग बली की जय.